डॉक्टर साहेबाला त्यांनी आणलंय.
ते मीडिया हातात आहे.
पाटील सर, या की.
बरं, ठीक आहे, गर्दी झाली जास्त तिकडे.
रेल्वे संघर्ष समितीचे सन्माननीय मंदाजी चांडक साहेब, कलांकूर 2005.
हे पण लावावं लागेल.
आमच्या मध्ये आले उभे साईड देऊ का मग तुम्हाला व्यवस्थित? चौधरी सर, थोडं मागे.
सागावे सर आहेत का इकडं? या ना. उदाले सर. या.
माध्यमिक विभागाचे
या.
जनता विद्या मंदिर प्राथमिक विभाग मुख्याध्यापक उदाले सर आणि जनता विद्या मंदिर
चौधरी साहेब.
इकडून या,
उच्च माध्यमिक
मोबाईल चौधरी साहेब, थोडं मोबाईल.
हे सर, येते या.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंसः सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
वारसा शिक्षणाचा, उत्सव कलेचा, वारसा शिक्षणाचा,
उत्सव कलेचा.
जल्लोष 2025 या ठिकाणी कलांकूर प्रदर्शनाचं उद्घाटन होत आहे. फीत कापून आपल्या या ठिकाणी डॉक्टर चांडक साहेब.
किल्ल्याला स्वतःच्या स्वराज्याची राजधानी म्हणून स्वीकारलेलं होतं, कारण या किल्ल्याचा क्षेत्रफळ, त्याचा विस्तार खूप असा मोठा होता. आणि नंतर 6 जून 1674 रोजी आपल्या सर्वांना तर माहितीच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा याच गडावरती राज्याभिषेक झालेला होता आणि आपल्या राजाने अखेरचा श्वास देखील याच किल्ल्यावरती घेतलेला होता. धन्यवाद.
कला विभागाचं हे विद्यार्थ्यांनी केलेलं प्रदर्शन आहे. या ठिकाणी भारतामधलं वेगवेगळे राज्य इथं दाखवलेले आहेत, राज्यघटना तिकडे दाखवलेली आहे, त्या ठिकाणी वेगवेगळी माहिती दाखवलेली आहे.
विस्तृत झीज आहे. त्याच्यानंतर यजुर्वेद, ऋग्वेद, वेगवेगळे वेद हे दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर पृथ्वीचा अंतरंग याची माहिती या ठिकाणी दाखवलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर ज्वालामुखीचा उद्रेक कसा होतो हे विद्यार्थ्यांनी प्रत्येक
वेदांपैकी ऋग्वेदाविषयी माहिती सांगणार आहे. ऋग्वेद हा खूप प्राचीन वेद आहे. ऋग्वेदाचे महत्त्व हिंदू धर्मामध्ये अत्यंत आहे. ऋग्वेदाचा अर्थ रुच असा होतो. रुच या शब्दाचा अर्थ स्तुती, स्तुती किंवा प्रार्थना असा होतो, तर वेदाचा अर्थ ज्ञान असा होतो. ऋग्वेदामध्ये 1028 सुक्ते आहेत, तर 10 मंडले आहेत. ऋग्वेदामध्ये 10,552 ऋषी आहेत. तर ऋग्वेदाची रचना अनेक ऋषींनी एकत्र येऊन केलेली आहे.